नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांचा पेन व गुच्छ देऊन सन्मान. आज दिनांक 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त भारतनगर ज्येष्ठ नागरिक संघ यांच्यामार्फत शिक्षकांचा पेन व गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात साने गुरुजींच्या प्रार्थनेने करण्यात आली. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्री उत्तमराव कडलक हे होते. प्रमुख पाहुणे श्री फेसकॉम ज्येष्ठ नागरिक संघाचे सचिव धनंजय चतुर तसेच कृषीरत्न श्री तुकाराम बोराडे उपस्थित होते. श्री धनंजय चतुर यांनी ज्येष्ठ नागरिक संघाची माहिती देऊन आपलं मनोगत व्यक्त केलं. त्याचप्रमाणे Pagare sir, Pathade sir, Adkale sir, Lokare sir, Tapkire sir यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमात संघाचे अध्यक्ष उत्तमराव कडलक यांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे, कारण त्यांनी आत्तापर्यंत 400 आजीवन सभासद नोंदणी करण्यात आली. अनेक सुविधा या ज्येष्ठ नागरिक संघाला मिळाल्याने त्यांचे आभार मानले. कार्यक्रमास उपस्थित संघाचे अध्यक्ष उत्तमराव कडलक, उपाध्यक्ष आप्पासाहेब जाधव, कार्याध्यक्ष रामनाथ मोरे, सचिव श्रीकृष्ण आवारे, सहसचिव सुरेश गांगुर्डे, खजिनदार बापूराव आहिरे, सल्लागार एकनाथ तपकिरे आदींनी संचालक मंडळ उपस्थित होते. श्री नेमाडे सर यांच्या अमृत महोत्सवी वर्षनिमित्त त्यांनी त्यांच्या वतीनं चहा नाश्त्याचं नियोजन केलं व शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सूत्रसंचालन विष्णू लोहकरे सर यांनी केलं. प्रतिनिधी RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.